रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण शेवग्याच्या पानांची सुकी भाजी बनवायची आपल्याला. तर खूप अशी चविष्ट होते, खूप छान अशी आहे आणि आयुर्वेदिक पण आहे ती, खूप छान अशी लागते भाजी. तर इथं आपल्याला भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, मी खोडून घेतलेली आहे. इथं आपल्याला त्याच्यासोबत कांद्याची पण गरज पडणार आहे. कांदा बारीक कट करून घ्यायचा, दोन कांदे मध्यम जास्त बनवायचे असेल तर कांद्याचा वापर जास्त करायचा. तर आपण स्वच्छ भाजी धुवून घेऊया आणि कांदे कट करून घेऊया. इथे आपण भाजी स्वच्छ धुवून घेतली, कांदा कट करून घेतला, कांदा परतत घालून घेऊया. इथे आपण कढई गरम करायला ठेवली, गॅस चालू करेल, दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं, जिरे घालून घ्यायचे. जिरे छान तडतडले, कांदा घालून घ्यायचा. इथे कांदा छान परतत आलेला आहे, मिरची बारीक करून घ्यायची. तीन मिरच्या घेतलेल्या, याचा तुकडा करून घेतला. थोडेसे लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे शेंगदाणे बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये. कांदा छान परतत आलेला आहे, आलं लसूण पेस्ट घालायची. बारीक दळून घेतलेली मिरची घालून घ्यायची. छान परतून घेऊया. कांदा छान परतून झालेला आहे, कोथिंबीर घालून घ्यायची. व्हिडिओ कुठून बघता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा. तर आता आपण हे छान असं परतून घेऊया. याच्याच बरोबर लगेच आपल्याला इथे घ्यायची आहे मटकी. थोडीशी तुमच्याकडे काही डाळ वगैरे असेल तर घालायची, डाळ जर नसेल नाही घातली तरी चालतं, काही हरकत नाही. बिना डाळीचं पण छान होतं, किंवा मठाची डाळ असली मठाची डाळ घातली तरी चालतं. छान परतून घेऊया. आता आपल्याला ही भाजी घालून घ्यायची आहे. छान परतून घ्यायची. भाजी छान अशी परतून घेऊया. मटकीसोबत आणि कांद्यासोबत ही पानांची भाजी खूप टेस्टी आणि खूप चवदार लागते आणि खूप पौष्टिक पण आहे. तर तुम्ही अशी भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता हिला शिजायला वेळ लागणार नाही आणि मटकीला पण शिजायला वेळ लागत नाही, मटकी पण पटकन शिजल्या जाते. पाच मिनिटं शिजून घेऊया बिना झाकणाचीच. मीठ घालून घ्यायचे चवीनुसार, मीठ घालून घेऊया.
इथं तुम्हाला वाटलं हळद मिरची लाल मिरची वगैरे घालायची तर घालून घ्यायची. मी काय हळदीचा वापर करत नाही, भाजीपाल्यांना हळद वापरत नाही. तर बिना हळदीची पण भाजी खूप छान होते, म्हणजे भाजीपाल्यांना हळद वापरत नाही म्हणून छान होते. दुसरं बाकीच्या भाज्यांना हळद तर लागतेच. इथं जर तुम्हाला वाटलं लाल मिरची पावडर वगैरे लाल चिली वगैरे तुकडा घालायची तर घालून घ्यायची, खूप छान लागते, काही हरकत नाही. तर बघा इथं आपल्याली भाजी तयार आहे छान अशी मस्तपैकी पाच मिनिटांमध्ये भाजी छान अशी शिजलेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.